शिवसेना तालुका प्रमुख बाळाराम कांबरी व कासगाव ग्रामपंचायत सरपंच अंजली कांबरी यांच्या माध्यमातून नेहमीच विविध लोकोपयुक्त कार्यक्रम राबविले जातात. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत बाळाराम कांबरी व अंजली कांबरी यांच्या माध्यमातून विनामूल्य आरोग्य शिबिर व भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. 4 फेब्रुवारी रोजी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस होता. याच वाढदिवसाचं औचित्य साधत बाळाराम कांबरी व अंजली कांबरी यांनी 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या कालावधीत सेंट्रल हॉस्पिटल, पोद्दार ग्रीन येथे या शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराला प्रमुख उपस्थिती शहर प्रमुख वामन म्हात्रे यांची होती. या शिबिरामध्ये डोळ्यांची तपासणी, हाडांची तपासणी, मोफत नेत्ररोग तपासणी, दातांची तपासणी तसेच कर्करोग तपासणी, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, चाचणी व औषध उपचारही यावेळी उपलब्ध करून देण्यात आले. या शिबिराचा लाभ अनेक नागरिकांनी घेतला. याच दरम्यान भव्य रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. याबद्दल अधिक माहिती शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, तालुका प्रमुख बाळाराम कांबरी व सरपंच अंजली बाळाराम कांबरी यांनी दिली आहे.
आज पहिल्यांदा माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लागो ही आमच्या सर्व बदलापूरच्या शिवसैनिकांकडनं प्रार्थना. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त पोद्दार शाखेने बाळराम कांबरी आणि इथले शाखा प्रमुख यांच्या माध्यमातून इथल्या सर्व नागरिकांसाठी डोळे तपासणी, हाडांची तपासणी, दंताची तपासणी, ब्लड डोनेशन, चष्मे वाटप, कॅन्सरवर निरसन असे विविध रोगांचं निरसन करणारं शिबिर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व शिवसैनिकांनी बदलापूर शहरामध्ये ठेवलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये रुग्णांनी सहभाग घेतलेला आहे, कारण की रक्तदान हे सर्व श्रेष्ठ दान आहे. यासाठी नेहमीच आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे की सामाजिक उपक्रम वाढदिवसानिमित्त पार्ट्या बिर्ट्या करण्यापेक्षा सामाजिक उपक्रम राबवा. नक्कीच आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे यांचा या ठाणे जिल्ह्याचा विकासाचा दृष्टिकोन ठेवून आणि जे ते आरोग्यसेवेमध्ये या पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतात त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व शिवसैनिकांनी मुख्य म्हणजे तालुका प्रमुख बाळाराम कांबरी यांच्या नेतृत्वाखाली आज हे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्याला मोठ्या उत्स्फूर्त साथ भेटलेली आहे. तरी आजचा हा वाढदिवस आम्ही श्रीकांतजी शिंदे यांचा वाढदिवस आरोग्य शिबिर करून या ठिकाणी साजरा केलेला आहे.
प्रतिसाद खूप छान आहे. सर्वच याचा नेत्रचिकित्सा शिबिर असू दे किंवा ब्लड कॅम्प असू दे, आपण खास स्पेशल ग्रामीण भागातील महिला आपल्या आरोग्याची कधीच काळजी घेत नाही आणि कधी अचानक त्यांना कॅन्सर उद्भवतो म्हणून स्पेशल कॅन्सरची टीम आपण इथं मागवलेली आहे. सेंट्रल हॉस्पिटल पोद्दार यांच्या माध्यमातून ती टीम सर्व आरोग्य शिबिर त्यांनी आयोजित केलेलं आहे. त्यांची टीम आहे. नेत्रचिकित्सा वेगळी आहे. त्यांचा जे मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे ते आपण ईशा नेत्रालयामध्ये कल्याणला करतो मोफत. आणि ब्लड कॅम्प ही प्लाझ्मा डोंबिवली यांच्या माध्यमातून आपण ब्लड कॅम्प लावलेला आहे. आणि जे आमचा ध्येय आहे शिवसेनेचा 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हा ध्येय नेहमी आम्ही आपल्या डोक्यात ठेवून आज आदरणीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे याचा औचित्य साधून आम्ही आज हा कॅम्प आयोजित केलेला आहे, जेणेकरून आपल्या परिसरातील आजचा सर्वात मेन काय बघितला तर आरोग्य. तुम्हाला माहिती आहे आरोग्य जर आत्ता आपण डॉक्टरकडे जर गेलो तर डॉक्टरचा बिल भरण्याची गरिबांची पात्रता नसते, म्हणून आपण हा सर्व मोफत इथे आरोग्य शिबिर लावलेला आहे. आणि जे लोक आपल्या आरोग्याची काळजी घेत नाही त्यांची तपासणी करून त्यांचा आजार पण थोडक्यातच थांबवण्याचा प्रयत्न असतो. नाहीतर खेड्यागावातली लोकं डॉक्टरकडे कधी जात नाही, घरीच उपचार करतात आणि तो आजार पण मोठा होतो ना, मोठा झाल्यावर त्यांना बिल भरण्याची सुद्धा पात्रता नसते. त्यासाठी त्यांच्या आरोग्याची काळजी हा आमचा एक स्वतःचा आम्ही हेतूच आहे, हेच डोक्यात ठेवून आपण ते हा आरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे. आणि आमच्या इथे पोद्दार किंवा आमच्या तालुक्यातील सर्व शिवसैनिक आरोग्य मंगेश धुले, चेतन धुले, आमचे विभाग प्रमुख आहेत भानुदास देशमुख, शाखा प्रमुख संतोष कदम, प्रकाश गवली आहेत आमचे उपविभाग प्रमुख आहेत, दहिवलीचे ते चांगले धडाडीचे आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत. हां, सरपंच आमच्या मिसेस आहेत, सरपंच उत्तम गवली आहेत सदस्य, म्हणजे आमचे सर्व शिवसेनेचे इथे पदाधिकारी टीम आहेत. आमचे सपकाल काका आले नाही ते कुठे गायब आहेत. बरीच ज्येष्ठ मंडळी आहे इथं, होतकरू बरीच मंडळी आहे पोद्दारमध्ये, ज्यांना फक्त त्यांना कुठेतरी एक सपोर्ट लागतो, मॉरल सपोर्ट, तो सपोर्ट देण्याचं मी काम करतो. बाकी सर्व मेहनत ते घेतात आणि त्यांनी चांगल्या प्रकारे हे सर्व नियोजन करण्यामध्ये त्यांचा आमच्या कदमांचा सिंहाचा वाटा आहे. आम्ही सर्व शिवसेने आणि ज्येष्ठ मंडळी वामनदादा म्हात्रे असतील, नंतर प्रकाश पाटील साहेब आहेत, नंतर आमच्या मागे मुख्यमंत्री साहेब आहेत, हे सर्व आम्ही त्या शिवसैनिकांना एक सपोर्ट करत असतो, जेणेकरून त्यांनी लोकहितासाठी उपक्रम राबवावे आणि लोकांचा भला कसा होईल या हेतूने आपण कामं करत राहावे, हा आमचा जो ध्येय आहे. त्या पद्धतीने आम्ही शिवसेनेचा ब्रीदवाक्य जो आहे चार अक्षर शिवसेना का समाजसेवा, त्या पद्धतीने आम्ही आपलं काम करत राहतो, या पुढेही करत राहू. सत्ता असो किंवा नसो, लोकांच्या हितासाठी काम आम्ही सत्तेत नव्हतो तेव्हाही करत होतो, आताही करतो, याच्या पुढेही करत राहू.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पोद्दार शाखा येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आरोग्य शिबिरामध्ये कॅन्सर चेकअप असेल, नेत्र चिकित्सा असेल, मोतीबिंदू ऑपरेशन फ्रीमध्ये करण्यात येणार आहे. तसेच रक्तदान शिबिर असे अनेक शिबिरांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथल्या स्थानिक लोकांचा चांगला प्रोत्साहन आहे शिबिराला.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.